बांधकाम क्षेत्रात कष्ट करणाऱ्या कामगारांना मदतीचा हात पुढे करत मिरजमध्ये तीन ठिकाणी घर उपयोगी भांड्याचे किट वाटप करण्यात आले पंढरपूर रोडवरील माळीवस्ती विठ्ठल मंदिर परिसर आणि जवाहर हायस्कूल या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी किटचे वितरण करण्यात आले या कार्यक्रमाचे नेतृत्व आमदार इद्रिश नायकवाडे यांनी केले सर्व कार्यक्रमाचे आयोजन साहेबांचे कनिष्ठ कार्यकर्ते इम्तियाज कोतवाल आणि योगेश जाधव यांनी संयोजित केले एकूण सहाशे किटचे वाटप करण्यात आले असून प्रत्येक ठिकाणी दोनशे किट वितरित करण्यात आले इम्तियाज कोतवाल यांनी सामाजिक कार्याचा सा वसा घेत बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी मोठे योगदान दिले आहे त्यांनी केवळ किट वाटपच नाही तर कामगारांना शासनाच्या विविध योजना समजावून सांगणे ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यास मदत करणे तसेच पोर्टरवरील नोंदणीसाठी सहकार्य करणे यासाठीही मोलाची मदत केली आहे जन्मापासून मृत्यूपर्यंत कामगारांना शासनाच्या सर्व लाभाचा लाभ मिळवून देण्याचे आणि ध्येय त्यांनी ध्येयत ठेवले आहे मिरजमधील सर्व ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमात उपस्थित कामगारांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि समाधानाचे भाव दिसून येत होते महाराष्ट्र शासनाचा उद्देश महाराष्ट्र शासनाचा मुख्य उद्देश म्हणजे बांधकाम क्षेत्रातील कामगारांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेचा आधार देणे शासनाने विविध विदे योजनांच्या विदे माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना घरगुती उपयोगासाठी का आवश्यक वस्तू विमा संरक्षण आरोग्य सेवा शैक्षणिक मदत अपंगत्व किंवा मृत्यूनंतरच्या मदतीचे लाभ देण्याची व्यवस्था केली आहे मांडिक कीट वाटप कार्यक्रमाचा उद्देश कामगारांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणे त्यांच्या जीवनमानात थोडी सुधारणा घडवून आणणे आणि त्यांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा थेट लाभ मिळवून देणे हा आहे बांधकाम कामगार नोंदणी जी आपल्या मिरजपुर झाले भागात झालेली आहे त्या बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या लाभार्थ्यांना आज लाभ मिळाला त्या लाभार्थींना आपले मिरज लाडके आमदार म्हणजे दिसबाई नायकोडी यांची गेले दीड वर्ष झालं म्हणजे आमदार व्हायच्या अगोदरपासून त्या बांधकाम काम करण्याची नोंदणी करणे त्यांच्या संघटनेमार्फतच्या नोंदणी करून त्यांनी आविरतपणे काम माझ्याकडे दिलेलं होतं त्यांनी बऱ्याच वर्ष म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा म्हटलं ते तुम्ही एक मंदिरात एक शिबिर घ्या तर पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण काय त्या गोष्टी इथं मंदिरात कुठल्या गोष्टी केल्या नाही मग इलेक्शन झाल्यानंतर ते म्हणजे आपण एक तुमचे इथे थोड्या लोकांचं आपण वाटप करूया मी म्हटलं ठीक आहे त्यांनी आजपर्यंत एवढ्या कामावर नोंदण्या केल्या ती मिरजेत एवढ्या कामावर नोंदण्या कुणीच केले नाही जेवढ्या नंतर त्यांनी केलं त्या लाभार्थीना यांच्यामार्फत लाभ मिळाला हे फक्त सर्व कामगार आणि कामगार बांधवांनी एवढं लक्षात घ्यावं हो। त्यांचं जे कार्य आहे ते फार वाकडण्याप हो आहे आणि इथून पुढे असेच आशीर्वाद रूपी तुमचे त्यांच्या पाठीशी राहतील हो एवढं दे मी सांगून विठ्ठल मंदिरात सर्वजण जमलो आहे या कार्यक्रमाचे संयोजक किंवा ज्यांनी या कार्यक्रमासाठी धरपड केली त्यांचे सहकारी आणि खडा जेव्हा नकारे घाती जादू या भागातले माझे दुसरे सहकारी बापू असतील आव असतील आणि आपण सर्वजण बंधू आणि वगैरे जातो शासनाकडून अनेक योजना येतात तर खऱ्या अर्थाने ते लाभार्थीच्या पदरात पडतात मंदिर काहीतरी करतात आणि खऱ्या वंचित राहतात असं होऊ नये म्हणून माझं सातत्याने या योजनेवर लक्ष होतं आणि जसं तसंच बार्कावर पाठपुरा वगैरे लोकांना प्रवृत्त करा नोंदणी करून द्या आता काय शकतं आज एक कार्यक्रम आहे की तुम्हाला साहित्य वाटत संपारिक साहित्य आणि बांधकाम साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम आहे हे जरी असलं एक भाग आहे अनेक भागाचे कामगारांना आज बांधकाम कामगारांना मिळतात मुलांचे शैक्षणिक याच्यासाठी सुद्धा फार चांगली मदत मदतात पण होते काय की आपणच कुठेतरी प्रेम नाही पण तुमच्या मुलांना जोपर्यंत आता तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम, काम करत असा आपल्या मुलांनाही तेच करावं का आपल्या मुलांचं आयुष्य यापुढा वेगळं असलं पाहिजे स्वतःच्या पायावर मजबूतीनं ती उभी राहिली पाहिजे आणि त्यांच्या त्यांचे जग त्यांचा संसार स्थुटीत झाला पाहिजे भविष्यात किंवा त्यांचं आयुष्य सुखी असलं पाहिजे म्हणून त्यासाठी शिक्षण ही अत्यंत अत्यावश्यक बाब आता कुठेही जा तुम्ही शिक्षणाशिवाय कुणी कुणाला उभं करून देत नाही आता मी खरं सांगतो की म्हणजे अपमान करत नाही मी पदवीधारकांचा योग्य अनेक लोक येतात काय नाही बी ए झालं आहे मग बी ए होई अरे बी ए असं रस्त्यावर आणि हात मारले हे बी ए म्हटले नाही पन्नास <laughs> रुपये त्या बी एचा वेळ काय उठवू नये अशा नाही पण म्हणायचा का उद्देश काय तर समाज एवढा सुशिक्षित झालाय आहे आपली ही मुलं सुशिक्षित होऊन काहीतरी स्वतःच्या पायावर त्यांनी उभं राहणे करता काहीतरी जवळही शिक्षण नाही घेतलं पाहिजे आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून ते पुढे जाते म्हणून शिक्षणासाठी फार मोठी मदत या योजनेतलं आपल्या मुलांना मिळते पण त्याची आपल्याला माहिती आहे अशा आता तेच बोललो मी योगीजीना अबोला वगैरे की या सगळ्या बांधकाम कामगारांना एकदा एकत्र बोलावा मोठा मेळावा घ्या आणि त्या मेळाव्यात ही सगळी माहिती तुम्हाला द्यावी तुम्हाला माहिती द्या तुम्ही तर काय करणार आता हे घेऊन गेले की घरात चला त्यानंतर पुन्हा बाहेर कवा काय मिळते जरा गल्लीत काय वातावरण चालले मेळाव्या लागल्यावर चला ही वस्तुस्थिती आहे की नाही तर ते तर ठीक आहे तुम्ही कुठं लाभ मिळतोय तो घ्यास तुम्ही त्याबद्दल वाद नाही पण म्हणजे जसं मी म्हटलं की मुलाला शिक्षणासाठी आहे तसं वैद्यकीय मदत सुद्धा फार मोठी मिळते मध्ये एक कामगार मी ह्याला गेलो होतो बीडला एका खेडेगावात गावात दोन मुलं होती आय टी आयचं वगैरे शिकलेली आणि ती मुलं एका पत्र्याचं काहीतरी उभं राहायचं काम चाललं होतं आणि वरनं इलेक्ट्रिक वायर गेली होती ते अनावधानानं त्याच्या लक्षात आलं नाही आणि एका मुलाचा टच त्याला झाला आणि त्या मुलाचा टेस्ट त्याला झाल्यामुळं पत्रावर असणारा दुसरा मुलगा पण जगावला पण मला एवढं वाईट वाटलं आणि बघितलं तर त्यांच्या नुसतीच लग्न झालेली ही सगळी आणि काय करायचं तर मी त्याच्या घरी गेलो भेट द्यायला तर त्यांनी एक सांगितलं नाही गोष्ट की मी म्हटलं आता पुढे कसं काय तुम्हाला काय मदत पाहिजे तर तिथल्या ही आबूसारखा योगेश सारखी जी माणसं होती त्यांनी त्याचं रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि तुम्हाला सांगतो साडेचार साडेचार लाख रुपये जागेवर त्यांना लगेच मी आलो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या लेबर कमिशनरनं त्यांना चेक केला आणि त्यांनी सुद्धा केला मला की नाही नाही ते तुम्ही तुम्ही निकाल लिहून गेला कळलं मला आणि आम्ही आज चेक त्यांना द्यायला बऱ्याच उद्देश काय असा पर्सन पुरावा घेऊ नये पण आलाच त्या वेळेला गव्हर्नमेंट आपलं पार्टनशिप त्याला आपण रजिस्ट्रेशन कागदपत्र आपली व्यवस्थित केली पाहिजे आपण काय करतो त्या तिकडे दुर्देश करतो आपण कधी कागदपत्रांना म्हणून काहीतरी मिळायला नाही म्हटलं मग चांगलं उडव मग आधार कार्ड खूप ठेवले मग काय कुठं ठेवले असं नको तर थोडंसं आपल्याला सात भरपूर मदत मिळते काय मदत मिळते काय नाही याची माहिती देण्यासाठी म्हणून खरोखरच एक कार्यक्रम चांगला आयोजित करा मी पण वेळ काढेन सर्वांना याची माहिती द्या आणि त्या माहितीच्या आधारे तुम्हाला कुठं काय पाहिजे त्याचा अर्ज करायची जाऊन तुमची तुम्ही अर्ज करा टोकन घ्या किंवा अर्धा ती पोच घ्या आणि मग मी आहे ना तुमच्या मदतीला तुम्ही सर्वांचे आशीर्वाद आहे मी आमदार आहे मी काय बर्ण पडलो नाही असमान असलं आमदार म्हणून तुमच्या सगळ्यात राहिलो तुमच्या सगळ्यांची सेवा करत राहिलो तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि म्हणून कुठेतरी मला एक संधी मिळाली मग या संधीचा उपयोग तुमच्यासाठी झाला पाहिजे म्हणून तुम्ही अर्ज करायचं शिका आपल्याला कुठं काय करते हे याचं माहिती घ्यायला शिका आणि तिथं तिथं तुम्ही अर्ज करा अर्ज केल्यानंतर मग माझ्याकडे तुम्ही या नेतृत्पणानं तुम्हाला न्याय देण्याची तुमचा हस्ते तुम्हाला देण्याची जबाबदारी आमची असेल सगळे कार्यकर्ते तुमच्यासाठी काम करतात त्या सर्वांपुन्हा सुद्धा तुमचे आशीर्वाद कसेच असावे पुढच्या खाती अनुषंगाने चांगल्या योजना आणि चांगला फायदा तुम्हाला सर्वांना मिळो एवढ्या त्यांनी शुभेच्छा देतो तुम्ही लवकरच ते कार्यक्रम करा त्यासाठी असा वेळ लागतो